मिडका सवाद फाऊंडेशन राजे भोसले फाउंडेशन व फर्गुसन महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रपट टेक व्ही एफ एक्स कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांनी महामंडळाच्या सभासदांना या कार्यशाळेत मोफत सहभागी होण्याची संधी दिली पाचशे पन्नासपेक्षा अधिक सभासदांनी या कार्यशाळेसाठी नोंदणी करून सहभाग नोंदवला होता कार्यशाळेचा शुभारंभ हा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय श्री उदयजी सामंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की उद्योग खात्याअंतर्गत विशेष अशी योजना मराठी चित्रपटसृष्टीसाठी तयार करण्यात आली लवकरच तसा जी आर काढला जाईल या कार्यशाळेत छावा तानाजी रावरंभा दशावतार या चित्रपटांसाठी व्ही एफ एक्स केलेल्या टीमने ते कसे तयार केले याचे प्रेझेंटेशन देऊन व्ही एफ एक्स करण्याची प्रोसिजर समजावून सांगितली आणखी इतर तीन व्ही एफ एक्स स्टुडिओच्या टीमनेही याबाबत मार्गदर्शन केलं मराठी बॉलिवूड टॉलीवूड हॉलिवूड यासाठी व्ही एफ एक्स केलेल्या तंत्रज्ञान कार्यशाळेत विशेष मार्गदर्शन केलं तसेच जाहिरात क्षेत्रातही व्ही एफ एक्स किती महत्त्वाचं आहे हेही स स प्रमाणात दाखवण्यात आलं कार्यशाळेचा समारोह सुप्रसिद्ध अभिनेते व निर्माते श्री स्वप्नील जोशी यांच्या मार्ग मार्गदर्शनाने संपन्न झाला मराठी चित्रपट आशयघण असतातच परंतु आता ग्लोबल होण्यासाठी ते तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक सुरेख व समृद्ध करता येतील व निर्माते व तंत्रज्ञही अधिकाधिक टेक्नोसॅवी होतील अशी आशा स्वप्नील जोशी यांनी व्यक्त केली एम आय डी सी सी ए ही व्ही एफ एक्स स्टुडिओची संस्था आहे मराठी चित्रपटात ज्या निर्मात्यांना व्ही एफ एक्स वापरायचे आहेत त्यांना संस्थेतर्फे योग्य मार्गदर्शन करून कमीत कमी खर्चात योग्य व्ही एफ एक्स स्टुडिओ उपलब्ध करून देण्याबाबत निर्मात्यांना आश्वासित केलं या कार्यशाळेत एक गोष्ट लक्षात आली की व्ही एफ एक्सचा वापर आपल्या कलाकृतीत करायचा असेल तर व्ही एफ एक्स डायरेक्टचा सहभाग हा कथा पटकथा यापासूनच असावा कोणत्याही व्ही एफ एक्स करताना दिग्दर्शक व्ही एफ एक्स दिग्दर्शक कॅमेरामन एडिटर कला दिग्दर्शक स्टंट डायरेक्टर कॉस्च्युम डायरेक्टर यांचा सहभाग किती महत्त्वाचा असतो हेही लक्षात आलं व्ही एफ एक्स हे, हे खर्चिक नसून व्यवस्थित अभ्यास करून त्याचा वापर केला तर शूटिंगचे दिवस वाचून बजेटही वाचू शकतं हे समजलं सहभागी सभासदांनी कार्यशाळेबाबत समाधान व्यक्त केलं व व्यक्तिशः भेटून माननीय मेघराच्या राजे भोसले यांचे आभार मानले संजय विठ्ठल डुबे खजिनदार अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ यांनी जाहीर केला सत्यमुख प्रतिनिधी बाबा तांदळे मानगाव तालुका हातकणंगले जनतेसाठी ही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका